नमस्कार, तर आज आपण अशा प्रकारची कुर्ती कशी शिवायची, cutting आणि stitching दोन्ही अगदी सविस्तर बघणार आहोत. तर मी इथं 2.5 मीटर कपडा घेतलेला आहे. 2.5 मीटरमध्ये कोणत्याही साईजची कुर्ती सहज होऊन जाईल. त्याच्यानंतर 4 फोल्ड केलेला आहे. आता चालूला 4 फोल्ड कपडा आहे आणि रुंदीला मी असं माझ्या बाजूने रुंदी टाकलेली आहे आणि उंचीला मी जसंच्या तसा ठेवलेला आहे. म्हणजे ज्या साईडनं रुंदी आहे ना त्या साईडनं 4 फोल्ड केलेला आहे हा पूर्ण कपडा. त्यानंतर आपल्याला वरच्या पार्टसाठी पहिल्यांदा याच्यातून उंची टाकायची आहे. तुम्हाला शोल्डरपासून खाली कितपर्यंत उंची घ्यायची आहे हे तुमच्या साईजवरून असतं. तर मी इथं 14.5 घेते, म्हणजे आपला तयार टॉप 13.5चा होईल. अगदी करेक्ट जसा रेडीमेडमध्ये वगैरे असतो ना तसा अगदी छान असा दिसेल. त्यासाठी 14.5वरती तर मार्किंग केले. आता जिथे मार्किंग केले 14.5वरती, आता जिथे 14.5वरती मार्किंग केलं आहे तिथून सरळ आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे वरचं जे तयार होईल त्याच्यामध्ये आपण वरचा पार्ट आणि सोबतच बाहीसुद्धा cutting करणार आहोत एवढ्या वरच्या कपड्यामध्ये. आणि जो खाली शिल्लक कपडा राहिलेला आहे त्याच्या आपण प्लेअर बनवणार आहोत किंवा फ्रिल्स बनवणार आहोत खालच्या पार्टसाठी. त्यासाठी आता मी तो कपडा पहिल्यांदा ओपन करून डबल फोल्ड केला आहे. म्हणजे आता पहिल्यांदा जो 4 पट होता तो आता डबल झालेला आहे. त्याच्यानंतर हा पूर्ण इकडनं खालीपर्यंत उंची किती आहे चेक करायचं आणि त्याला 3मध्ये डिवाइड करायचं, म्हणजे 3 3 आपल्याला पार्टमध्ये हे डिवाइड करायचं. आता हे पूर्ण 30 होतं, त्यामुळं मी 10वरती दुसरी 10वरती असे 3 मार्किंग केलेले आहेत, बघू शकता. आता हे जसं मार्किंग आहे ना तसं आपल्याला सरळ कट करायचं असतं. पण पहिली जी आपली लेअर असेल त्या पहिली लेअरची रुंदी आहे 30 इंच. 30 इंच ही परफेक्ट रुंदी आहे पहिल्या जो काही पहिली आपली लेअर असेल वरच्या साईडची त्यासाठी. ठीक आहे. आता जिथं 30 आलेला असेल तिथपर्यंत आपल्याला मार्किंग करून हा कपडा वरची जी लेअर आहे ना तो कट करून काढायची आहे साईडला. त्यातून जो कपडा आपला शिल्लक राहील कट झाल्याच्या नंतरचा तो आपण तिसऱ्या लेअरमध्ये त्याची रुंदी वाढवण्यासाठी ठेवणार आहोत साईडला. ठीक आहे. आता मी हा व्यवस्थित कट करून घेते बघा. पहिल्यांदा पुन्हा एकदा मी विसरली होती कुठपर्यंत पॉईंट आला, त्यासाठी खडूनी मार्किंग करून ठेवा, म्हणजे की चुकणार नाही, विसरणार नाही. तर मी इथं विसरली होती तर इथं मी आता मार्किंग करून घेतली. आता मी इथं जसंच्या तसं कट करून घेते जिथपर्यंत आपली 30 इंच रुंदीची मार्किंग आलेली आहे ना तिथपर्यंत. ठीक आहे, बघू शकता एकदम सावकाश आणि सविस्तर या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगणार आहे. आता हे आपली एक लेअर झालेली आहे. आता काय करायचं, जो सरळ पुढचा जो पार्ट शिल्लक राहिलेला आहे ना आपली पहिली लेअर कट करून त्याच्यातून जो कपडा शिल्लक राहिला तो आपण कट करून साईडला ठेवूया, कारण की तो कपडा आपण तिसऱ्या लेअरमध्ये जॉईंट करणार आहोत त्याची रुंदी वाढवण्यासाठी. ठीक आहे, तर बघा हा मी कट करून साईडला ठेवून दिलेला आहे.
त्याच्यानंतर जो राहिलेला आहे तो आपल्याला पुन्हा व्यवस्थित टाकून घ्यायचा आणि जिथं आपली 10ची मार्किंग आहे तिथपर्यंतच ही लेअर कट करायची आहे. उंचीचं तर समजून गेले की 10 10 असं आपल्याला करायचं आहे किंवा जेवढं असेल त्याचे 3 डिवायडेड करायचे आहे. पहिली लेअर आपण 30 रुंदीची काढली होती, 30 इंच रुंदीची, त्यामुळे दुसरी लेअर आपल्याला 45 इंच रुंदीची काढायची आहे. म्हणजे जिथपर्यंत 45 येतं आहे तिथपर्यंत. तर माझा हा पूर्णच पार्ट 45 भरत होता, म्हणजे की ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत पूर्ण जी रुंदी आहे ना ती माझी 45 इंच भरत होती बघा करेक्ट. त्यामुळं मग मी हे सगळंच कट करून घेणार आहे. तुम्हाला दाखवते सावकाश. बघा माझी पूर्णच 45 इंच जी काही दुसरी लेअर आहे ना ती भरत होती, त्यामुळं मी इथं पूर्ण कट करून घेतलेलं आहे साईडला. ठीक आहे, समजलं असेल की लेअर कशा कट करायच्या आहेत ते. आणि जे काही वरच्या लेअरमधून आपला थोडासा कपडा शिल्लक राहिला होता तो आपण तिसऱ्या लेअरमध्ये ॲड करणार. म्हणजे तुम्हाला हे कॅल्क्युलेशन समजलं असेल की पहिली जी लेअर आहे 30 इंच रुंदीची पाहिजे, दुसरी 45 इंच रुंदीची पाहिजे आणि तिसरी 60 इंच रुंदीची पाहिजे, म्हणजे आपला घेर आहे ना तो परफेक्ट होईल. आता वरतून जो कपडा कट झाला होता तो आता मी तिसऱ्या लेअरमध्ये जॉईंट करून घेते, म्हणजे ह्या लेअरची रुंदी आपली 60 इंच होईल. ठीक आहे, अगदी करेक्ट 60 इंच होती, मोजायची गरज नाही. ही झाली आपली तिसरी लेअर, ही झाली दुसरी लेअर. ठीक आहे, मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते लेअर वाईज टाकून की कशी आपली दुसरी तिसरी आहे. ही आपली पहिली लेअर. ठीक आहे, इथं आपल्या 3 लेअर व्यवस्थित झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे आपला फ्रंट आणि बॅक पार्ट. आता लेअर कट करून झालेला आहेत. आता आपण वरचा जो काही पार्ट आहे तो कट करून घेऊया. त्यासाठी वरून आपण जे कट केलं होतं तो सगळा पार्ट इथं घेतलेला आहे. आणि इथं आतासुद्धा तो कपडा जसाच्या तसा मी 4 फोल्ड ठेवलेला आहे, 4 पदरी ठेवून घेतला आहे, फक्त बंद बाजू आपल्या साईडनं पाहिजे ह्यावेळेस. तर बघा इथं मी व्यवस्थित कपडा कट करून घेतलेला. आता उंची चेक करायची गरज नाही, आपण बरोबर उंचीमध्येच कपडा कट केला होता 14.5 वरती. आता सगळ्यात पहिलं मी इथं गळा रुंदी टाकते 2.5 इंच, त्याच्यानंतर तिथून पुढे शोल्डर टाकते 6.5 किंवा 6.25 इंच. कुर्तीमध्ये, ड्रेसमध्ये, टॉपमध्ये शोल्डर जास्त वाढवून घ्यायचा, ज्यामुळे काय होतं की चांगला दिसतो टॉप दिसायलाही आणि परफेक्ट फिनिशिंगसहित रेडी होतो. त्यानंतर बघा जिथून आपण शोल्डर 6.25 किंवा 6.5 तुम्ही जो काही घेतला असेल तिथून खाली मुंडा टाकायचा आहे. मी इथं मुंडासुद्धा 6 इंच घेतलेला आहे. त्यानंतर गळा रुंदी टाकते, तर समोरच्या गळ्याची उंची मी थोडासा डीप ठेवणार आहे, जास्तही डीप नाही ठेवणार, त्यामुळे समोरच्या गळ्याची उंची मी 5.5 इंच घेतलेली आहे. आता अशा प्रकारे बॉक्स करून घ्यायचा व्यवस्थित आणि त्याच्यानंतर मग 1 इंचावरती मी इथं गोलाकार देऊन घेणार आहे. तुम्हाला ज्या पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही गळा केला तरी चालेल, मला इथं गोलच पाहिजे होता तर मी इथं गोलच करून घेते. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. तर इथं 30 साईजची छाती आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग येतो 7.5 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन, असं मी 9.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं आहे. आणि त्यानंतर जी काही मुंड्याची लाईन होती ती व्यवस्थित ड्रॉ करून घेतली तुम्हाला दिसण्यासाठी. त्यानंतर खालच्या साईडनं सुद्धा तेच कॅल्क्युलेशन घेऊन छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच आणि अशा प्रकारे आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आता 2 मुंड्याला आकार द्यायचा आहे. बॅकसाठी 1.5 इंचावरती आणि फ्रंटसाठी 1 इंचावरती असे आपल्याला 2 मार्किंग करून घेतले. त्यानंतर ह्या लाईनचा मध्य काढायचा आणि समोरच्या लाईनचा सुद्धा मध्य काढायचा आहे, बघू शकता. आणि मध्य काढल्याच्या नंतर ह्या लाईन आहेत ना व्यवस्थित गोलाकारमध्ये जॉईंट करून घ्यायच्या एकमेकांना, म्हणजे आपला जो मुंड्याचा पाठीमागचा शेप आहे किंवा पुढचा शेप आहे तो करेक्ट येईल. ठीक आहे. त्यानंतर बघा व्यवस्थित आपलं इथं मार्किंग झालेलं आहे. आता कट करून घेऊया. कट करताना आपल्याला दोन्ही पार्ट सोबत कट करायचे आहेत, म्हणजे आपला जो खालचा बॅक आणि फ्रंट झालेला आहे तो दोन्ही. आणि आता पहिल्यांदा इथं बॅक साईडचा मुंडा पण कट करून घेऊया. बघा अशा प्रकारे मी इथं जो का आपलं मार्किंग होतं ते व्यवस्थित कट करून घेतलं. आता काय करायचं, आता हे ओपन करायचं आणि बॅकचा पार्ट वेगळा करायचा, फ्रंट पार्ट वेगळा करायचा दोन्ही. आणि सगळ्यात आधी फ्रंट पार्टचा आपण जे गळा आणि मुंडाचं मार्किंग केलं ना ते व्यवस्थित कट करून घेऊया. बघू शकता सगळ्यात आधी मी इथं व्यवस्थित फोल्ड केलं की इकडे तिकडे कपडा हलणार नाही त्यासाठी. आणि सगळ्यात पहिलं मी इथं गळ्याचं जे काही मार्किंग आपण केलं होतं ते कट करून घेते गळा. त्यानंतर इथं मी जो आपला फ्रंट मुंडा होता ना तिथपर्यंत कट करून घेते, बघू शकता अशा प्रकारे. आता हा पार्ट आपला रेडी झालेला आहे. फ्रंट पार्ट लिहून घ्यायचं त्याच्यावरती फ्रंट बॅक म्हणजे चुकणार नाही. त्यानंतर इथं बॅक पार्टला आता आपल्याला फक्त गळ्याची जी काही उंची आहे ना ती घ्यायची आहे. त्यासाठी मी गळा रुंदी 2.5 इंच टाकली आणि तिथून खाली गळ्याची उंची घेणार आहे 3.5 इंच पाठीमागच्या गळ्याची उंची. आणि इथे सुद्धा व्यवस्थित बॉक्स तयार करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या याने डीप नेक किती ठेवायचा किंवा किती नाही तो ठरवू शकता, पण शक्यतो 3.5च घ्या, जेणेकरून ते चांगलं दिसतं, लुक चांगला दिसतो. आणि इथे सुद्धा मी 1 इंचावरती मार्किंग करून गोलाकार देऊन घेणार आहे, बघू शकता. त्यानंतर बघा जो काही राहिलेला शिल्लक कपडा आहे ना तो त्याच्या आपण स्लीव्ज कट करणार आहोत. इथं आपण कट टू कट सगळं जे काही फॅब्रिक असेल ते यूज करणार आहे, बिलकुल पण म्हणजे शिल्लक राहणार नाही जर अशा प्रकारे तुम्ही cutting केलं तर. पण पहिल्यांदाच तुम्ही फ्रंट पार्ट बॅक पार्ट असं cutting करत बसलात ना तर मग काय होतं की कपडा कमी पडतो आणि जसं पाहिजे तसं आपल्याला ड्रेस तयार होत नाही. त्यासाठी ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आणि मी जसं सांगितलं तसंच cutting करायचा प्रयत्न करा की जेणेकरून आपला जो काही कपडा आहे तो पुरेपूर सगळ्या कपड्याचा वापर होईल.
तर आता आपण इथं स्लीव्ज कट करूया. तर बघा, एकच मी इथं फॅब्रिक घेतले, म्हणजे मी इथं एकच बाही cutting करणार आहे, कारण की जो वरचा दुसरा कपडा होता ना तो मधून कट आहे, तर त्याला पहिल्यांदा जॉईंट करून मग त्याची स्लीव्ज तयार करावी लागेल. इथे आपले दोन कपडे शिल्लक राहिलेत, म्हणजेच की आपले दोन स्लीव्ज इथं करेक्ट रेडी होतील. पहिल्यांदा जो आपण फ्रंट पार्ट बॅक पार्ट केला होता ना, त्यावेळेस आपण डबल 4 फोल्ड केलं होतं, त्यामुळे आपल्या तिथं बरोबर दोन बाह्या cutting होतात. ठीक आहे, पहिल्यांदा तर मी इथं व्यवस्थित कट करून घेतलं साईडनी, जे काय एक्स्ट्रा कमी जास्त होतं ते, आणि त्यानंतर बघा व्यवस्थित करून घेतलं. तर एक पार्ट तो कट होता, ते आधी मला जॉईंट करावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती स्लीव्ज कट करावी लागेल, कारण की एक पार्ट आपला ओपन होता एका साईडनी, त्यामुळे. तर आता बघा स्लीव्ज कट करण्यासाठी मी इथं ना डबल फोल्डच कपडा घेतलेला आहे. माझ्या साईडनं बंद बाजू आहे, समोरच्या साईडनं खुली बाजू आहे. त्यानंतर सगळ्यात पहिलं रुंदी टाकूया. तर नेहमी आपण काय करतो कॅल्क्युलेशनमध्ये, आपण काय करतो की छातीचा चौथा भाग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करून कॅल्क्युलेशन करतो, पण ह्यावेळी आपण तसं करायचं नाही. जो काय आपला सर्व कपडा शिल्लक राहिला आहे तो अगदी काटोकाट सगळा कपडा इथं आपल्याला घ्यायचा आहे, कारण की आपण इथं स्लीव्जला फुगाबाही करणार आहे, त्यामुळे जो काही कपडा उरला असेल तो सगळा घ्यायचा. त्यानंतर उंची टाकायची आहे. तर मी इथं माझी थोडीशी लॉंग बाही आहे, त्यासाठी मी इथं 11 इंच उंची टाकली, म्हणजे आपला ह्याच्यातून ना 11 इंच जे आहे त्याच्यामधून खालच्या साईडनं 2 इंच फोल्ड करायला जाईल, जे मी तुम्हाला नंतर पुढे सांगेल की कसं फोल्ड करायचं आहे. तर बघा जिथं 11 इंच आलेला आहे तिथून पुढे मी सरळ अशी मार्किंग करून बॉक्स तयार करून घेतला. आता खुल्या भागाकडून आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करायचे आहे अशा प्रकारे, आणि तिथून पुढे 1 इंचावरती अजून एक मार्किंग करायची आणि पलीकडच्या साईडनं सुद्धा 1 इंचावरती मी मार्किंग करून असा फ्रंट आणि बॅक बाहीसाठी आकार देऊन घेतला. आता इथं दंडघेर वगैरे कट करायचं नाही आहे, पूर्ण कपड्याला आपल्याला लागणार आहे, जेणेकरून की आपण खालच्या साईडनं सुद्धा प्लेट्स टाकणार आहोत आपल्या स्लीव्जला लुक येण्यासाठी. ठीक आहे, आता तुम्हाला याच्यामध्ये काय करायचं आहे, तुमची जी जेवढी केवढी बाही असेल त्यामध्ये तुम्हाला प्लेट्स टाकायच्या आहेत आणि खालच्या साईडनं डबल फोल्ड करायचं आहे. पण त्याआधी तुम्हाला खालचं जे 2-2.5 इंच उंचीचं तुम्हाला कपडा कट करावा लागेल बाहीतून. ठीक आहे, आता मी बाही ओपन केली आणि जे काही फ्रंटचा होता पार्ट आतला मुंडा तो मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा आता इथून थोडासा कपडा शिल्लक राहिला होता, तर तो आपण गळापट्टी लावण्यासाठी वापर करू, टॉपला गळापट्टी लावू आपण त्याची. त्यानंतर बघा पहिल्यांदा आपल्याला आता stitching करूयात. तर stitching साठी पहिल्यांदा आपल्याला गळाला पट्टी लावून घ्यायची आहे. इथं मी दोन्ही पार्टला व्यवस्थित गळापट्टी लावून घेतली आणि त्यानंतर आता शोल्डर जॉईंट करून घेते. तर बघा इथं व्यवस्थित शोल्डर जॉईंट करून घ्यायचे, दोन्ही पार्ट, फ्रंट पार्ट सरळ ठेवायचा, त्याच्यावरती बॅक पार्ट उलटा ठेवायचा आणि शोल्डर जॉईंट करायचे. शोल्डर जॉईंट करून झाल्याच्यानंतर ज्या काय आपल्या बाही आहेत ते तुम्हाला दाखवते की मी प्लेट्स कशा टाकायच्या आहेत. तर प्लेट्स टाकून झाल्याच्या नंतर आपल्या बाहीची रुंदी ही 9.5 इंच म्हणजे आपलं जे कॅल्क्युलेशन ठरलं होतं त्या कॅल्क्युलेशन एवढी झाली पाहिजे, ठीक आहे. म्हणजे जे आपली रेग्युलर बाही असते ना साधी, तशा प्रकारे तशा आपल्याला प्लेट्स टाकायच्या आहेत की पहिल्यांदा प्लेट्स पकडायचे की आपल्याला कुठपर्यंत प्लेट्स टाकाव्या लागतील की आपलं कॅल्क्युलेशन बरोबर साधी बाही असते तसं येईल. आणि खालच्या साईडनं सुद्धा आपल्याला सेम प्लेट्स टाकून घ्यायच्या जेणेकरून आपल्या इथं बाहीला फुगा अगदी करेक्ट असा तयार होईल. आता मी इथं सगळ्या प्लेट्स व्यवस्थित टाकून घेते. तर बघा मी इथं चेक केलं की बरोबर माझा 18 इंच भरतंय, म्हणजे आपला छातीचा चौथा भाग 30 इंचचा 7.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन, असं मी इथं 9 इंच, 9चा दुसरा भाग 18 इंच, ठीक आहे. हे कॅल्क्युलेशन तुम्हाला कळलं असेल. म्हणजे आपण साधी बाही cutting करतो तीच बाही, फक्त इथं प्लेट्स टाकल्यानंतर साधी बाही तयार व्हावी. आता इथं मी स्लीव्ज रेडी करून घेतल्यात. पहिल्यांदा आता मी इथं स्लीव जॉईंट करून घेते. बघा खालचा पार्ट मी सरळ ठेवला, त्याच्यावरती स्लीव्ज उलटी ठेवली आणि व्यवस्थित इथं मी बाही जॉईंट करून घेणार आहे. दोन्ही बाह्या इथं मी व्यवस्थित जॉईंट करून घेतलेल्या आहेत बघा. आता काय करायचं, आपल्या ज्या काही पहिली लेअर होती आपण कट केली होती त्याच्या आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स टाकायच्या आहेत आणि अशाच प्लेट आपल्या तिन्ही लेअरसाठी होतील. त्यानंतर जो वरचा पार्ट होता त्याला मी फिटिंग करून घेतलं आहे. फ्रंट आणि बॅक आपण जो वरचा पार्ट तयार केला आहे त्याला फिटिंग करून घेतलं आहे. त्यानंतर काय करायचं बघा, आपल्या ह्या तिन्ही लेअर आहेत ना त्या एकमेकांना जॉईंट करायच्या आहे. बघू शकता अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला या तिन्ही लेअर एक जॉईंट करायचे आहेत. वरची लेअर आहे ना ती सरळ ठेवायची, त्याच्यावरची खालची लेअर आहे ती उलटी ठेवायची, आतल्या साईडनं शिलाई द्यायची, म्हणजे आपल्या तिन्ही लेअर एकमेकांना व्यवस्थित जॉईंट होतील आणि आपला जो काही खालचा घेर आहे तो घेर व्यवस्थित असा तयार होईल. तर बघा इथं मी तिन्ही लेअर एकमेकांना जॉईंट करून घेतलेला आहेत. आता जो आपला वरचा पार्ट रेडी आहे ना त्या पार्टला आपल्याला हा पार्ट व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचा आहे. तर वरचा मी पार्ट फिटिंग करून घेतलेला आहे. आता काय करायचं, एका साईडनं सुरुवात करायची आपल्याला लावायला. कुठल्याही एका साईडनं तुम्हाला हे खालचा जो काही घेर आहे ना तो लावायला स्टार्ट करायचा आहे. पहिल्यांदा हे करेक्ट भरतंय का ते चेक करायचं की आपल्या जे लेअरचा पार्ट आहे तो व्यवस्थित आलेला आहे का बघा. आणि अशा प्रकारे इथं जॉईंट करून घ्यायचा आहे. जॉईंट झाल्याच्या नंतर तुमचा टॉप इथं रेडी होईल. बघू शकता अशा प्रकारे आपलं फायनल फिनिशिंग आहे. आज मी थोडंसं वेगळ्या प्रकारे cutting आणि stitching दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आवडतंय का आधी जशी दाखवते तसं आवडतंय मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला पुढचा व्हिडिओ त्या टाईपमध्ये बनवायला बरं. तर बघू शकता आपली स्लीवसुद्धा कसली छान फुगाबाई, थोडासा लूज झाला, आतमधून फिटिंग केल्यानंतर परफेक्ट होईल. आणि खालचा घेरसुद्धा तुम्ही बघू शकता असला मस्त आलेला आहे. आणि हा आपला वन पीस रेडी झालेला, हा तुम्ही कुठेही बाहेर गेल्यानंतर यूज करू शकता. बघा कसला छान आणि सुंदर असा आपला घरच्या घरी वन पीस तयार झाला आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.